हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत साडेआठ आणि आत्ता मी जिममधून आलेली आहे आणि सगळेजण म्हणतात की तू तुझा टाईम कसा मॅनेज करते. तर साडेआठ झालेले आहेत. मी स्वयंपाक करून जाते, तिकडून आल्यावर जेवण करते, त्याच्यानंतर काही क्लिनिंग वगैरे असेल किचनची ती करते. तर आज मी बनवलेला आहे साबुदाणा खिचडी, तुम्हाला दाखवते मी. आणि ऑलरेडी मी साबुदाणा खिचडीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे यूट्यूबला, तर तुम्ही एक वेळा नाव जाऊन नक्की चेक करू शकता आणि तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा. मी पण मी आता म्हणजे त्यांच्या दोघांचं तर खाल्लं गेलेलं आहे, त्यांनी पहिलेच खाऊन घेतलेलं होतं. मी आता खा आता मी बसणार आहे खायला. माझे केस बघ बघू शकता कसले चिपचिप चिपचिप झालेले आहेत. पाऊस वगैरे काही नाही आहे बाहेर, वातावरण एकदम कूल आहे आणि थंड आहे एकदम. कोणाकोणाकडे पाऊस आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला साबुदाणा खिचडी आवडते मित्रांनो ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या घरी ना यांना साबुदाणा खिचडी एवढी आवडते ना प्रचंड, म्हणजे साबुदाणा तर आपल्यासाठी चांगला नाही आहे म्हणून मी कधी कधी एक महिन्यातून एक वेळा, आता तर किती महिन्यापासून मी बनवली नव्हती, मग विचार केला की चला आज साबुदाणा खिचडी बनवून टाकू. तर मी साबुदाणा खिचडी आहे जेवायला आज. आणि आमच्या घरी असं काही नाही आहे की एनी टाईम कधी कधी ते दूध भाकर पण खाऊन घेतात, असं काही नाही. म्हणजे डाळ भात भाजी पोळी एवढं परफेक्ट जेवण पाहिजे तसं काहीही नाही आहे आमच्या घरी. आणि नुसती ती भेंडीची भाजी पोळी पण खाऊन घेतील कधी कधी. आणि मग रवा केला ना उपमा, उपमा पण खाऊन घेतात. काही लोकांनी कमेंट केलेले आहेत पोह्यांवर की आज स्वयंपाकात तू पोहे बनवलेत का म्हणून. तर मित्रांनो आमच्या घरी त्यांना पोहे एवढे आवडतात, त्यांना जर दुसरं काही दिलं नाही ना तर पोहे ते एवढे खुशीने खातात. तर समोरच्या व्यक्तीची खुशी कशामध्ये आहे आपण ते बघणार आहे मित्रांनो. आणि मला बनवायला काही नाही, मी बनवून देते, पण मी त्यांना विचारते ना, कसं असतं ते साडेसहाला ऑफिसमधून येतात ना त्यावेळेस ते म्हणजे त्यांचं लेट जेवण होतं, एक दोन वाजेला जेवण होतं. ऑफिसमधून आलेत का घरी काहीतरी थोडाफार नाश्ता वगैरे करतात आणि नंतर साडेआठ नऊपर्यंत का तर काय कोणाला भूक लागत नाही, त्यांना काही एवढी भूक नसते संध्याकाळी. आणि सकाळचा जो सकाळचा जो नाश्ता आणि टिफिन वगैरे तर ते नेत नाहीत, नाश्ता आणि जेवण ते ऑफिसमध्येच करतात. आणि त्यां त्यांचं ऑफिसचं जेवण खूप छान असतं, असं घाण वगैरे काही नसतं, क्लिनिंग वगैरे खूप छान असतं, फ्रूट्स वगैरे सगळं म्हणजे जे आपल्याला हेल्दी पाहिजे ते पण असतं. जसं की डाएट वगैरे फॉलो करत असतील त्यांच्यासाठी पण तिथं ठेवलेलं असतं सगळं, जसं की मूग चणे वगैरे बाफवून स्टीम केलेल्या वस्तू पण असतात. तर कधी कधी हे ते पण खातात स्टीम केलेल्या वस्तू. आणि आम्ही नॉनव्हेज खात नाही तर म्हणून आमच्या घरी आता हेच आहे मित्रांनो आमच्यासाठी स्पेशल, पनीरची भाजी, पालक पनीर आणि साबुदाणे, मेदूवडे. मेदूवड्याचे त्या दिवशी मी बनवलेले होते ना, तर विषय काय झाला माहिती का, मेदूवडे ज्या दिवशी बनवले ना मित्रांनो त्या दिवशी ना मला थोडंसं बरं नव्हतं आणि थंडी वगैरे वाजून आली, वातावरण अचानकच बदललं ना, तर मी ते तुम्हाला दाखवायचं विसरून गेले. पण मी ऑलरेडी मेदूवड्याची रेसिपी रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे याच्यावर यूट्यूबवर. तर आज मी साबुदाणा बनवलेला आहे, कसा बनवलेला आहे तुम्हाला दाखवते, चला.
मित्रांनो, इथं साबुदाणे छान असे रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एक एक दाणा मोकळा झालेला आहे. आणि कोणाकोणाचा आहे ना साबुदाणा असा मोकळा होत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, जेव्हा पण तुम्ही साबुदाणा बनवणार ना तर जास्त वेळ भिजवून ठेवा, ज्याच्याने तो साबुदाणा फुलायला वेळ द्या, ज्याच्याने ते एक एक दाणा मोकळा होतो. आणि तुम्ही कोणता साबुदाणा वापरता त्याच्यावर पण डिपेंड असतं. काही काही साबुदाणा चिकटच होतं कितीही काहीही केलं तर, माझ्यावर पण होतं कधी कधी. तर बघा मस्त मी इथं साबुदाणा रेडी केलेला आहे. मी आता थोडासा त्याला गरम करते. मी बनवूनच गेले होते जिममध्ये आणि मग मी तुम्हाला आता हे बघा मस्त बटाटे वगैरे टाकलेले आहेत, कोथमीर वगैरे टाकली नाही. कोणी कोणी तर मित्रांनो टमाटे पण टाकतात, टमाटे कोण टाकतं साबुदाण्यामध्ये. तर मस्त शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलेलं आहे, मिरचीवाले नाहीत, लाल तिखट मी याच्यात ॲड केलेला आहे आणि बटाटे आहेत. तर ही हे होते आजचे मस्त साबुदाणे गरमागरम. मी आता गरम करते मग खाते. बघा मित्रांनो मस्त साबुदाणे आणि दही आणलेले मी खायला. तर कोण कोण दही खातं साबुदाण्यामध्ये नक्की कमेंट करून सांगा. चला मग मी आता खाते. या मित्रांनो जेवायला. तर दक्ष पप्पा काय बघत आहे टी व्हीवर तुम्हाला मी सांगते. तर काय आहे माहिती आहे का, दाखवू का तुम्हाला काय बघतात ते, तर दाखवते तुम्हाला. सैराट जो पिक्चर आहे त्याची जी शूटिंग म्हणजे त्यांनी ती अर्चीला कसं शोधलं, त्या परशाला कसं शोधलं, सैराटची शूटिंग कशी झाली ते सगळं आता बघत आहेत ते. त्यांना तो पिक्चर एवढा आवडतो मित्रांनो सैराट पिक्चर. आणि कोणाकोणाला आवडतो तुम्ही पण कमेंट करून सांगा. त्यांना खूप पिक्चर आवडतो तो सैराट. आणि त्यांची शूटिंग कशी झालेली होती, त्यांनी आर्चीला कसं शोधलं, आर्ची त्यावेळेस किती वर्षाची होती, ती सातवीला होती ज्या ज्यावेळेस तो पिक्चर काढला होता सैराट. तर या तुम्ही पण साबुदाणे खायला. सगळेजण म्हणतात जेव्हा आपण लाईव्ह घेते नुसती खात बसते खात बसते. मित्रांनो कसं होतं माहिती आहे का, मी ना आवर आवरते आणि लाईव्हमध्ये बसते ना तोच माझा रेस्ट टाईम असतो. म्हणजे समजा मी आता आवरत आहे आणि काम करून समजा दोन वाजलेत बरोबर, तर मग मी आहे ना लाईव्हमध्ये बसते ना त्याच वेळेस मी आराम करते, म्हणजे बसते मी. म्हणून मग मी त्यावेळेस मला काही खायचं असेल तर खाऊन पण घेते आणि त्याच वेळेस मला खायच्या गोष्टी आठवण येतात. अदरवाईज असं काम करत राहिले ना मग खायच्या गोष्टी मला आठवण वगैरे काही येत नाही. या खूप छान झालेली आहे साबुदाणा खिचडी, तुम्ही पण खायला या. सगळेजण म्हणतात जेव्हा बघो तेव्हा खात असते, तसं नाही आहे मित्रांनो. दक्षू पण आता घरी आहे, तो पण खूप त्रास देत आहे, तुम्हाला दाखवते मी. तो आता ह्यावेळेस त्याचे पप्पा त्याला मोबाईल देतात किंवा टी व्ही देतात, ते टी व्ही बघत आहेत म्हणून त्याला काय दिलेला आहे, मोबाईल दिलेला आहे. तो तुम्हाला दाखवते मी. तो मोबाईल बघत आहे. आत्ताच आम्ही जिममधून आलेला आहोत आणि ते टी व्ही बघत आहेत. चला मग दाखवते. ते सैराट पिक्चरची कशी शूटिंग झाली ते बघत आहेत.
मग तिथं सचिन आगराचं व्हॉट्सअपवर पाठवलेले व्हिडिओ बघ.
काय म्हणलं असं काय नाही. एकट्याला तर खूप तो म्हणला बोलतो, पोरसारखं बोलतो म्हणलं तो. म्हणलं चालते, म्हणलं भेटू त्याला.
आणि ह्या बघा
मग संध्याकाळी बहुतेक सरांचा दहा दहा वाजता त्या दिवशी फोन आला परत मला की बाबा तू उद्या सकाळी साडेसहा वाजता पंढरपूरला जा.
दिसतंय का तुम्हाला, हा टकला इथं बसलाय आणि सैराट मूवीचे ते हे बघतायत. याचं नाव काय होतं पिक्चरमध्ये?
आता साडेसहा हजर राहा म्हणल्यानंतर नंतर म्हणजे काय?
बाळ्या. मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.